आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सिस्पे इन्फिनिटी बिकॉन मधील पैसे मिळण्यासाठी उशीर लागेल पण मिळतील. नवनाथ आवताडे व संचालकांनी गैरसमजात राहू नये, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सिस्पे इन्फिनिटी बिकॉन आदी पोर्टलद्वारे नागरिकांची फसवणूक करणारे पडद्याआड असतील तरी आम्ही कायद्यानं आंदोलनाद्वारे प्रयत्न करू, सर्व सर्व सर्वसामान्यांचे पैसे परत मिळवून देऊ, असा ठाम विश्वास सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी दिला आहे.
नमस्कार. आज बऱ्याच दिवसातून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्या बाबतीत काही जे काही आज लोकांमध्ये किंवा त्यांच्याकडून जे फोन येतात त्याच्यात जे काही मला बोललं जातं त्यांच्यात अजूनही काही संभ्रमाचं गैरसमजाचं वातावरण आहे. अनेकांचे प्रश्न असतील, पैसे मिळतील का? तर शंभर टक्के पैसे मिळतील, परंतु त्याला वेळ जाणार आहे. पैसे जर मिळवायचे असतील तर जे प्रमुख संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळ अटक झाल्याशिवाय आणि त्यांच्या बँका आणि त्यांनी कमवलेले जे जे काय मालमत्ता असेल ती जप्त केल्याशिवाय पैसे मिळ मिळू शकत नाही. तर त्यासाठी पहिल्यांदा त्या ठिकाणी त्यांना अटक करण्याची गरज आहे. अटक जर करायची असेल तर मग तपास यंत्रणा काय करत नाही का? असं नाही. तपास यंत्रणेचा तपास योग्य दिशेने चाललेला आहे. त्यांनी जे जे आत्तापर्यंत रिकव्हर केले ते बरोबर त्या ठिकाणी त्या चॅनलने ते बरोबर चाललेले आहेत आणि तपास यंत्रणेच्या माध्यमातून आज बऱ्यापैकी त्यांना त्या ठिकाणी मुद्देमालही ते सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डही त्या ठिकाणी काही बँकांचे हे बी सापडलेले आहेत. आणि त्यामध्ये संपूर्ण जे मेन म्हणजे जे जे प्रमुख आहेत, जे मुख्य प्रवर्तक आहेत आणि त्यांना हे संचालक मंडळ, संचालक मंडळाबरोबर जे दहा पंधरा लोक आहेत खरं ह्यांना अटक होण्याची गरज आहे. आणि अनेकांचा प्रश्न असतो की एजंट लोक मोकार फिरतात. खऱ्या अर्थानं एजंट लोकांचा आणि आमचा तसा व्यक्तिगत काही संबंध येत नाही. हा तपास यंत्रणेचा भाग आहे. एजंट कोण असेल, त्यांनी काय किती पैसे कमवले आहेत, किती पैसे गोळा केले आहेत, त्याचा काय रोल आहे, ही तपास यंत्रणा सांगू शकते. त्याच्याशी आपल्याला काही लई डिटेल सांगता येत नाही. परंतु या ठिकाणी लोकांना वाटतं पैसे मिळतील का, पैसे शंभर टक्के मिळतील, पण ते पैसे ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी आपले पैसे गुंतवले आहेत हे कायदेशीर तक्रार किंवा कायदेशीर अर्ज मी एवढे एवढे पैसे गुंतवले आहेत, ते अशा अशा मार्फत गुंतवले आहेत आणि त्याचे काय डॉक्युमेंट त्यांनी त्या ठिकाणी तपास यंत्रणेला देण्याची गरज आहे, ते दिलं तरच ते पैसे त्यांचे मिळू शकतात. आणि त्याचबरोबर आज बऱ्याच ठिकाणी आज पारनेरला सुद्धा एक उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही लोक उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची मागणी तीच आहे, आपली मागणी तीच आहे. आणि म्हणून करता आम्ही जो लढा लढतोय तो लढा काय हा सर्वसामान्य गुंतवणूकदाराचा आहे. गुंतवणूकदाराला सुद्धा माझी विनंती आहे की आपले पैसे निश्चितपणाने मिळाले पाहिजे आणि आम्ही तुमच्या मताशी सहमत आहोत, पण ते पैसे तुमचे नुसते तुम्ही गुंतवले तर तुम्हालाच माहिती, तर ते मिळू शकत नाही, तर तुम्हाला तो कायदेशीर माझे पैसे आहेत हे सिद्ध करावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, संचालक मंडळाला जरी असं वाटत असेल की आम्ही पळालोय, आता हळूहळू या ठिकाणी लोकांचं दुर्लक्ष होतं, ही यंत्रणा स्थिर होईल, आम्ही हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात हायकोर्टातून किंवा इथं जिल्हा न्यायाधीशाकडून आम्ही अटकपूर्व मिळू. त्या ठिकाणी ज्याप्रमाणे स्वर्णा अवताडे आणि त्यांचे चिरंजीव मला वाटतं काही शुभम काहीतरी नाव आहे, त्यांनी अटकपूर्व तात्पुरता मिळवला आहे. जरी त्यांना तो तात्पुरता मिळाला असला तरी त्या ठिकाणी तो अटकपूर्व जामीन कंटिन्यू आम्ही होऊ देणार नाही. त्याच्यासाठी तपासी अधिकारी सुद्धा त्या प्रयत्नात आहेत, सरकारी वकील सुद्धा जे आहेत ते त्या प्रयत्नात आहेत मिळू नये म्हणून. यांचा याच्याशी या सगळ्या घटनेशी यांचा आर्थिक कारणाशी डायरेक्ट संबंध येतो, त्यामुळे मिळू नये. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये दोन वकील उभे केले आहेत, त्यामध्ये शुभम साके आणि सुनीलरावजी भोस हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. याच्या पलीकडे काही संचालकांचा वरच्या कोर्टात जाऊन त्या ठिकाणी अटकपूर्व मागण्याचा प्रयत्न आहे. आता अटकपूर्व मागण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण कदाचित नजर चुकीनं सगळ्या गोष्टी चुकून जरी त्यांना उद्या मिळाला तरी त्याच्या वरच्या कोर्टात जाऊन आम्ही त्यांचा अटकपूर्व रद्द करू. जोपर्यंत हा सगळा मालमुद्दे, त्या पैसे गुंतवणूक केलेले सगळ्या कोणत्या बँकेत पैसा आहे, तो कसा आहे, परत आणण्याची त्याला किती कालावधी लागेल, तोपर्यंत या लोकांना अटक केल्याशिवाय या सगळ्या गोष्टीचा तपास पूर्ण होऊ शकत नाही आणि लोकांना पैसे मिळू शकत नाहीत. आणि म्हणून करता तीन लोक आता अटकेमध्ये आहेत, ते संचालक संचालक नाहीत, ते आहेत ते कोण आहेत, एजंट आहेत, त्यांचा किती रोल आहे ते तपास यंत्रणेला माहिती, आपल्याला त्यातले काही सांगता येणार नाही. आपण एवढंच सांगू शकतो की जे संचालक मंडळ आहे म्हणजे ते मिश्रापासून ते आता इथपर्यंत आपल्या तालुक्यातल्या संचालक मंडळापर्यंत यांच्याशीच आपला त्या सगळ्या ह्याच्याशी संबंध आलेला आहे आणि त्यांना अटक करावी आणि ह्या गोरगरिबाचे पैसे परत मिळावा एवढी अपेक्षा. आणि ह्या संचालक मंडळाने किंवा हे मुख्य प्रवर्तकांनी ह्या सगळ्या लोकांना आधी हलक्यात घेतलं होतं की आपलं कुणीच काही बिघडू शकत नाही, पैसे आले म्हणजे हे आमच्या बापाचेच आहेत, आमच्या खिशात आले म्हणजे ते आमचेच आहेत, ही भावना त्यांची झाली. आणि म्हणून करता गेल्या सहा महिन्यापासून ह्या गोरगरिबाशा परपंचाशी खेळण्याचा प्रयत्न केलाय.
पण आज अशी परिस्थिती आहे की त्यांना कुटुंब सोडून जावं लागलेलं आहे, काहीला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागलेलं आहे, काही देशाच्या बाहेर जावं लागलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी सैरा भैरा फिरत आहेत. आणि त्यांनी केलेला उद्योग खालचे जे मंडळ त्यांना सहकार्य करणारी माणसं आहेत त्यांची अशी परिस्थिती आहे की ज्यांनी त्यांच्याकडे पैसे दिले त्यांना घरात झोपता येईना, राहता येईना, आहे ते अन्न खाता येईना. याची कारण असं आहे की नातेवाईकाचेच पैसे आहेत, संबंधातल्या माणसाचे पैसे आहेत, तगाता सुरू झाला आहे. अनेक लोकांची अशी परिस्थिती आहे की अनेक मला काही एजंटचे फोन येतात की आम्हाला सुचत नाही, आम्ही आत्महत्या करावा का मरावा का काय करावा, आणि अशी अवस्था त्यांच्यावर झालेली आहे. आता तो त्यांनी या ठिकाणी त्यांना कुणीतरी फसवलं असेल किंवा त्यांचे कुठेतरी फसवणूक झाली असेल, तो त्यांचा विषय आहे, त्यांनी तो कुठं न्याय मागायचा ते मागावं. आत्महत्या करणं हा त्याच्यावरचा पर्याय नाही, मार्ग काढणं हा त्याच्यावरचा पर्याय आहे. आणि जर अशा काही लोकांना जर त्यांचा पत्ता माहिती असेल त्यांनी डायरेक्ट तपास यंत्रणेला जाऊन सांगितलं पाहिजे हे हे सगळे इथे इथे बसले आहेत, त्यांचा अशा अशा माणसाचे कॉन्टॅक्ट आहे आणि त्याच वेळेस ती लोक सापडू शकतात. आणि ते सापडायची जबाबदारी ज्यांनी ज्यांनी पैसे गोळा करून दिले आहेत, आपला त्यात काहीच रोल नाही, पण योगायोगाने आपण तिथं गुंतलोय आणि म्हणून करता आता ह्या लोकांनाही आपण गुंतवलंय. मग लोकांना बाहेर पाडण्याची जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी त्यातून बाहेर काढण्याची जबाबदारी त्या एजंट लोकांना सुद्धा आहे आणि म्हणून करता त्या एजंट लोकांनी सुद्धा तपास यंत्रणेला मदत केली पाहिजे, आम्हाला सुद्धा मदत केली पाहिजे आणि या माणसाला शोधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तरच तुमचा सुद्धा घसा किंवा तुमचं जे आता तुमची जी टांगती तलवार आहे ती तशी मोकळी होणार नाही. आणि आमचा लढा आहे, आम्हाला कोणी हलक्यात घेऊ नका, ही लढाई आम्ही शेवटपर्यंत लढणार आहेत. अनेक लोक असंही सांगतात ह्या चालू कंपनीमध्ये लोकांना एवढ्या लोकांना तालुक्यामध्ये फसवलं, तसं आजही तालुक्यात चार पाच कंपन्या आजही बोगस त्या ठिकाणी काम करतात. त्यांना सुद्धा या ठिकाणी मी अनेक वेळा आपल्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही महाराष्ट्र आर्थिक गुन्हे शाखेकडे पत्र लिहिले आहेत, त्यांचे सगळे पत्ते दिलेले आहेत. लवकरच त्याच्या विषयात सुद्धा मोठी भूमिका आपल्याला घ्यायची आणि काल जे लोक फसलेत उद्याच्याला ते फसू नयेत याच्यासाठी फसल्यावर आवाज उठवण्यापेक्षा त्या ठिकाणी अगोदरच त्या कंपन्या सुद्धा त्याची सुद्धा मुसक्या आवळण्याची गरज आहे, तो सुद्धा आपला या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी मी तपासी यंत्रणा किंवा जिल्ह्याची जी यंत्रणा आहे त्यांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो की हा व्याप्ती फार मोठी आहे, नुसत्या एका एल सी बी कडे हा सगळं एखाद्या तपास अधिकाऱ्याकडे तपास देऊन चालणार नाही. त्याला लागणारी जी टीम पूरक आहे ती टीम त्याला त्या ठिकाणी निर्माण करून दिली पाहिजे. त्याला राज्याच्या बाहेर जावं लागलं तर राज्याच्या बाहेर जाण्याकरता पेशल स्पेशल त्यासाठी एक पथक नेमण्याची गरज आहे आणि त्या पथकाला आती त्या सगळ्या गोष्टीची स्वतंत्र त्याला स्वतंत्र अधिकार देण्याची गरज आहे. तपास यंत्रणेचा जो अधिकारी आहे तो जरी चांगल्या पद्धतीने काम करत असेल पण त्याला जे बळ पाहिजे ते बळ किंवा त्याला जी ताकद पाहिजे ती ताकद त्या ठिकाणी आपण दिली पाहिजे.
आणि म्हणून करता एस पी साहेबाला माझी विनंती आहे, तपासाबद्दल आमचं दुमत नाही, पण तपासाला जे लागणारे जे सहकार्य आहे ते त्या टीमला जे काही अधिकार असतात की तुम्ही जसं एखाद्या जिल्ह्याची एस आय टी नेमू शकता त्या पद्धतीने त्या तपासी अधिकाऱ्याला काय अधिकार देण्याची गरज आहे. आणि राज्याच्या बाहेर जरी उद्या जायची वेळ आली तरी त्याला तो देण्याचा किंवा जाण्याचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. त्याचबरोबर मी ज्या गुंतवणूकदाराला सुद्धा आपल्या माध्यमातून आव्हान करतो की गुंतवणूकदारांनी सुद्धा त्या ठिकाणी पुढे येण्याची गरज आहे आणि खरंच आपले पैसे गुंतवले असतील तर ते त्या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. आणि जर आपल्याला परत आले असतील, आपल्याला मोबदला मिळाला असेल तर तुम्ही घरात राहिले तरी काही अडचण नाही, पण माझे पैसे आहेत पण मी कुठं जाऊ कोणाला सांगू, तर त्या ठिकाणी तपासी अधिकाऱ्याला भेटा. तुम्ही कोणाच्याच विरोधात तक्रार द्यायची नाही. आता तुमची नवीन एफ आर नोंदली जात नाही, फक्त तुम्हाला जबाब द्यायचा आहे. आणि जबाबामध्ये काय सांगायचे की माझे एवढे एवढे पैसे आहेत, मी अशा अशा बँकेत ते जे तुमचे चार पाच आहेत त्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये गुंतवले होते एवढंच त्या ठिकाणी सांगायचे. आणि आपल्याला ते पैसे आपले पैसे आपल्याला जर मिळवायचे असतील तर रेकॉर्डले आपण त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. आणि म्हणून करता माझं त्यांना सुद्धा आव्हान आहे. आणि त्याचबरोबर मी त्या एजंटला सुद्धा आव्हान करतो की हे सगळे यंत्रणा तुमच्यावर असणारे टांगते तलवार जर थांबवायचे असेल तर जे प्रमुख गुन्हेगार आहेत, जे संचालक आहेत काय वीस बावीस पंचवीस असतील ती, आणि त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे काही दहा एक लोक आहेत ते वगळता इतर लोकांनी या तपासी अधिकाऱ्याला आणि या सगळ्या यंत्रणेला मदत जर केली तर निश्चितपणे तपास लवकर लागेल, लवकर पैसे मिळतील, लवकर लोकांच्या त्या ठिकाणी गुंतलेले पैसे मोकळे होतील. आणि तुमचं सुद्धा टांगते तलवार आहे, तुम्ही सुद्धा आज कोण मला सांगतोय, कोण उपा उसात जाऊन झोपतोय, कोण लिंबुनीत जाऊन, कोण मा दुसऱ्या मजल्यावर पाहुण्याकडे जाऊन झोपतोय, एवढी भीती तुमच्या मनामध्ये आहे, साहजिक आहे. आणि त्या ठिकाणी तशी तुम्हाला भीती घातली जात असेल, ते काय आता मी सांगायची गरज नाही, तो भाग तुमचा आहे की तुम्हाला जास्त माहिती, तुम्ही काय केले काय नाही, तुम्ही किती इन्व्हॉल्व आहेत हे तुम्हाला माहिती आहे. परंतु मेन आरोपी सापडल्यानंतर, मेन संचालक सापडल्यानंतर बाकीच्या आकडाचा अजिबात जे आज जे लक्ष केंद्रित तुमच्याकडे केलं जाते, तपास यंत्रणा करत असेल, प्रसार माध्यम करत असेल किंवा गुंतवणूकदार करत असते, त्याला एकच कारण आहे की संचालक मंडळ सापडत नाही आणि म्हणून करता तुमच्याकडे बोट दाखवलं जाते. ज्या दिवशी संचालक मंडळ सापडन त्या दिवशी मोठ्या माशाकडं किंवा मोठ्या याच्याकडे लोकांचं लक्ष लागतं, चिंगळ्याकडे कोणी पाहत नाही. आणि हे जे आहेत ते बारीक तुम्ही चिलाप्यासारख्या चिंगळ्या आहेत, तुमचे आमचं लक्ष केंद्रित नाही, परंतु ते सापडत नाहीत म्हणून तुम्ही त्या ठिकाणी रगडले जातात. आणि तुम्ही जर रगडू असं वाटत नसेल तर तुम्ही तपास यंत्रणेला आणि आम्हाला मदत करा आणि ह्यांच्या मुसक्या आवळू द्या. ह्यांच्या मुसक्या आवळल्यानंतर निश्चितपणाने तुम्हाला न्याय मिळेल. आणि जोपर्यंत यांच्या मुसक्या आवळत नाही तोपर्यंत हा लढा ज्या ज्या न्यायालयीन पद्धतीने लढला जाईल, रस्त्यावरचा लढला जाईल आणि यंत्रणेच्या माध्यमातून म्हणजे शासनाच्या दरबारात सुद्धा ही लढाई दिल्लीपर्यंत लढली जाईल, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
आजच्या वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.